पुणे शहरातल्या गुन्हेगारांनी काही दिवस शांतीने घालवल्यानंतर पुन्हा खळखट्याकचा आवाज काढण्यास सुरुवात केली आहे. कोंढवा, वारंजे, लोहगाव तसेच पर्वती भागात सलग वाहन तोडफोडीच्या घटना घडल्याने पुन्हा शहरात गुन्हेगारांच्या दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कोंढव्यात दोन गटात वाद झाले. या वादानंतर एकाने हवेत गोळीबार देखील केला आणि वाहनांची तोडफोड करत दहशत देखील माजवली. या प्रकरणी कोंढवा पोलीस ठाण्यात अब्दुल्ला उर्फ बकलब कुरोशी, ताहा नाईमुद्दीन शेख यांच्यासह इतरांवर गुन्हा नोंद करण्यात आलाय. शनिवारी वैमनस्यातून लोहगाव भागात तिघांवर कोयत्याने वार करून त्याचा खून करण्याचा प्रयत्न केला. तसेच 8 दुचाकी, एक कार, रिक्षाची तोडफोड केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी एकाला अटक केली. टोळक्याने केलेल्या हल्ल्यात संदीप नंदकुमार आढाव, सलीम बागवान आणि त्यांचा मुलगा अदियान जखमी झालाय. याबाबत आढाव यांनी विमानतळ पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. या प्रकरणी निकेश पाटील याला अटक केली. त्याच्याबरोबर असलेले साथीदार अक्षय सगळगिळे आणि अल्पवयीन मुलांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच पर्वती पोलीस ठाण्याच्या हद्दीत देखील काही टोळक्यांनी वादविवादातून वाहनांची तोडफोड केल्याचा प्रकार शुक्रवारी मध्यरात्री घडला. या प्रकरणी पुढील तपास आता पोलीस करत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.